बार्शी तालुक्यातील Sharad Pawar यांच्या ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष शांताराम जाधवर यांची गाडी जाळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण बार्शी शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात राजकीय सुडाची पार्श्वभूमी असल्याचा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. विशेष म्हणजे एक एक महिना अगोदर रणवीर राऊत यांनी शांताराम जाधवर व त्यांच्या सहकाऱ्यांना शिवीगाळ करतानाचा व्हिडिओही समोर आला होता. यावरून राजकीय वाद आधीपासूनच शिगेला पोहोचल्याचे संकेत मिळतात. दरम्यान आमदार रोहित पवारांनी या घटनेचा व्हिडिओ शेअर करत महायुती सरकारवर तीव्र टीका केली आहे. रोहित पवारांनी आपल्या ट्विटर पोस्टमध्ये म्हटलंय, जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही. ही म्हण बार्शी तालुक्यात खरी ठरत आहे. विधानसभेत पराभूत झालेले माजी आमदारांचे पुत्र रणवीर राऊत यांनी राजकीय वैमनस्यातून शांताराम जाधवर यांना अत्यंत अर्वाच्य भाषेत शिवेगाळ केली, जी इतकी खालच्या दर्जाची आहे की ती शेअर करणंही शक्य नाही. या शिवेगाळ प्रकरणाला महिना उलटण्यापूर्वीच रात्रीच्या वेळी जाधवर यांची गाडी जाळण्याचा गंभीर प्रकार घडलाय. ही गाडी कोणी आणि का जाळली याचं उत्तर राज्याचे गृह मंत्रालय देणार आहे का? आज जाधवर यांची गाडी जाळली, उद्या त्यांचे घर जाळले गेले किंवा कुटुंबातील कोणाचा बळी गेला तरच गृह मंत्रालयाला जाग येणार आहे का, की पोलीस दुसऱ्या संतोष देशमुख प्रकरणाची वाट पाहताय, असं रोहित पवारांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलंय. विजयकुमार बाबरसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, सोलापूर.